ऐन दिवाळीच्या आता 4-5 दिवसावर दिवाळी आली आणि आता हे रस्ते खतकाम करताय, गटारीचं काम करून राहिले. व्यापार उद्यम करायचा आम्ही का हे यांची साफसफाई? आमचे धंदे मंदे होऊन गेलेले यांच्यामुळे, लोकांचे येणं जाणं बंद होऊन गेले, रस्ते बंद आहे.
तळोदा शहरातील रस्त्यांचा खून सुरूच! जल मिशनच्या नावाखाली नागरिकांना दिलासा नाही, फक्त त्रासच! तळोदा शहरातील रस्त्यांचा खून करणाऱ्यांना फाशी मिळेल का? होय, हा प्रश्न आज प्रत्येक तळोदेकरांच्या मनात आहे. कारण गेल्या 2 वर्षापासून जल मिशन योजनेच्या नावाखाली तळोद्याचे काँक्रीट रस्ते खोदून ठेवले आहेत, पण अजूनही शुद्ध पाणी नाही आणि सुरळीत रस्तेही नाहीत. तळोदा शहरातील रहिवासी भागात ठेकेदाराने जल मिशनच्या कामासाठी रस्ते खोदले, पाईप टाकले आणि काम अर्धवट सोडून दिले. 2 वर्ष उलटून गेली, पण ना रस्ते दुरुस्त झाले, ना नागरिकांना शुद्ध पाणी मिळालं. आणि गंमत म्हणजे पालिकेने नागरिकांकडून पाणीपुरवठ्याचे पैसे मात्र अगदी वेळेवर वसूल केले. पाणीपुरवठा नाही, पण बिल मात्र पक्कं! असा भन्नाट कारभार फक्त तळोदा नगरपरिषदेचाच असू शकतो. मध्यंतरी ठेकेदार गायब झाला, पण आता दिवाळीच्या ऐन सणात पुन्हा एकदा स्मारक चौक ते संविधान चौक हा मुख्य रस्ता जेसीबीने खोदून टाकला. तिथे ना वाहतूक नियोजन, ना पर्यायी रस्ता. परिणामी दिवसभर ट्रॅफिक जाम आणि व्यापाऱ्यांचा व्यवसाय अक्षरशः कोलमडलाय. व्यावसायिकांच्या प्रतिक्रिया: हे काम दिवाळीच्या आधी करायचं काय कारण? आम्ही व्यापारी अडकलो आहोत. दिवाळीनंतर काम करता आले नसते का? या खोदकामामुळे दिवाळीच्या सणात ग्राहक येत नसल्याने मोठे नुकसान होत आहे. याच रस्त्यावरून अश्वत्थामा यात्रा पार पडत असते. नगरपरिषद प्रशासन झोपेत आहे का, की ठेकेदारांच्या कटात सगळं मिळून मिसळून चाललंय? सणासुदीच्या काळात नागरिकांच्या त्रासाची पर्वा नाही, फक्त रस्ते खोदायचे आणि जनता वेठीस धरायची. तळोद्याच्या रस्त्यांचा खून करणारे हे ठेकेदार आणि त्यांना आशीर्वाद देणारे अधिकारी यांना जबाबदार धरलं जाईल का, की तळोदेकर नागरिक पुन्हा फक्त धूळ, खड्डे आणि आश्वासनांवरच जगणार? जनतेचा आवाज, परिवर्तन 24 न्यूज. आम्ही विचारतोय, जबाबदार कोण? रस्त्यांचा खून, जनता ओरडते, न्याय हवा.
भाई, इन्होंने जो नगर पालिका वालों ने जो ये रास्ता खोदे, ये बहुत गलत समय पे खोदे हैं, क्योंकि अभी दिवाली अनकरीब आ रही है। हमने दिवाली के वास्ते बहुत सारा स्टॉक जैसे मोबाइल है, टीवी, फ्रिज लाके रखा है और रास्ते आगे खुदे हुए हैं। हमारे कस्टमर को आने के लिए जगह भी नहीं है। कस्टमर आएंगे तो बाइक कहाँ पार्किंग करेंगे? अब वो बाइक पार्किंग करेंगे तो फिर आने जाने वाले रास्ते वहाँ पर ट्रैफिक हो जाता है, तो वो चिकाचिक होती है, ट्रैफिक होता है, धूल मट्टी इतनी उड़ रही है कि दिन में हमारे को कम से कम 10 बार साफ सफाई करना पड़ रही है। जैसा कि आप मैंने सवेरे से आप साफ सफाई कर रहा हूँ, सवेरे 9 बजे शॉप ओपन किया हूँ मैंने और अभी तक ये साफ सफाई कर रहा हूँ। देखो अभी मेरी पोजीशन देखो तो कि कितनी डस्ट है। अभी मेरे लाखों का सामान, करोड़ों का सामान है। अभी फ्रिज देखो, अभी आप फ्रिज में कितनी धूल बैठी है। तो मैं अभी कस्टमर करूंगा या ये साफ सफाई करते रहूंगा? तो जब इतने 2 साल पहले से जब ये खुदाई चालू थी तो दिवाली के 10 दिन बाद करते थे, सही है कि नहीं? ये इन्होंने ऐन टाइम पर कर दिए। अभी दिवाली का उत्सव है, अभी कस्टमर आ रहे हैं तो उनको गाड़ी लगाने के लिए जगह भी नहीं है, तो किस तरीके से लगाएंगे? धंधा करेंगे या साफ सफाई करते रहेंगे? इनको समझना चाहिए था, थोड़ा 10 दिन बाद लेट करते तो क्या होता था? कुछ नहीं होता था। हमारा भी धंधा हो जाता था, हम भी दो पैसे कमा लेते। साल में हमको इसी चीज का इंतजार रहता है कि भाई दिवाली आएंगी, हमारे को दो पैसे ज्यादा मिलेंगे। और गांव में तो पूरी रौनक खत्म हो गई, हर जगह उन्होंने खड्डे खड्डे कर दिए, कस्टमर कहाँ से आएगा? चलो ठीक है, खड्डे कस्टमर तो ठीक है, अभी बहुत सारे बच्चे रोड पर जा रहे, दो बच्चे अभी गटर में गिर गए वहां पर, उनको लग गया पैर पे, अब इसका जिम्मेदार कौन?
माननीय सीओ साहेब यांनी वेळेवर काम न पूर्ण करताना, दिवाळी समोर येताना रस्त्यावर हे मेन रोड असताना हे सगळं दुर्दशा करून ठेवलेली आहे. व्यापारी असोसिएशनला खूप त्रास होतो. जनरली सगळे व्यापारी आणि अश्वत्थामा यात्रा आपला मेन रोडापासूनच सुरुवात होते आणि अंत बी त्या तिथूनच होते. मेन रोडावर यांनी एवढं खड्डे खोदून आणि व्यापाऱ्यांना बी त्रास झालेला आहे आणि डस्टमुळे बिमाऱ्या बी होत आहेत.
कार्यक्षम नगरपालिकेचा कार्यक्रम बघतोय. जवळजवळ आत्ता 15 मे पासून आतापर्यंत पाऊस चालू होता, धंदे सगळे मार खाल्लेले होते. आता धंदा पाऊस बंद झाला आणि या कार्यक्षम नगरपालिकेने सुरू केलेले कार्य बघा की ऐन दिवाळीच्या आता 4-5 दिवसावर दिवाळी आली. मी आता हे रस्ते खतकाम करताय, गटारीचं काम करून राहिले. व्यापार उद्यम करायचा आम्ही का हे यांची साफसफाई, आमचे धंदे मंदे होऊन गेलेले, यांच्यामुळे लोकांचे येणं जाणं बंद होऊन गेले, रस्ते बंद आहेत. तर कृपा करून जरा दिवाळी नंतर तरी काम करा, जेणेकरून लोकांना आम्हाला त्रास नाही होणार.
सर, आपण माझी प्रतिक्रिया अशी होती की आपण जे तळोदा शहरात जे कामाची सुरुवात केली तर त्याच्याबद्दल मी असं म्हणेन की आपण अगर दिवाळीनंतर हे सुरुवात केली असती तर छान झालं असतं. आपण तर चांगल्याचेच करताय गावाच्या विकासासाठी, परंतु लोकांना ना खूप त्रास सहन करावा लागतोय. पूर्ण जे सर्व जे रस्ते खोदून ठेवले असल्या कारणाने आम्हाला आमच्या हा जो एरिया आहे तो सर पूर्ण व्यावसायिक एरिया आहे आणि आता दिवाळीच्या आमच्या म्हणजे सीझनच्या वेळेस सर आणि अशा पिरियडमध्ये सर्व खोदून ठेवणं, आता गिरायकांना दुकानात चढायला पण व्यवस्थित जागा वगैरे नाही. त्याच्यामुळे ठीक आहे, आपण आता हे खोदलं जे तर माझ्या असं मत आहे तर एक दिवसात किंवा 2 दिवसात हे काम लवकरात लवकर पूर्ण करून रहदारी मोकळी करावी अशी माझी विनंती आहे सर तुम्हाला.
अरे, अभी हमारा मेन त्योहार का दिन है सर, दिवाली के सीजन का टाइम है और इन्होंने रास्ता खोद के रखे, पूरी धूल मट्टी पूरी हमारी दुकान में जा रही है। एक भी गिराक आ भी नहीं रहा, गिराक बैठ भी नहीं रहा, हमारे होटल में घुस भी नहीं रहा गिराक। पूरा बहुत तकलीफ में आ गया हम। हमने बाहर से माल पैसे भर भर के, ब्याज से उठा के हमने काम चालू करे, हमने माल भरे दुकान के लिए और उन्होंने ऐसा करे। पूरा अभी दिवाली के बाद करना था, अब करे तो अब जल्दी करना होना ना। अभी हमको बाहर के मजदूर लगा लगा के हमको ये काम करना पड़ रहा।